पुण्यातील सतीश वाघ हत्या प्रकरणात मोठी अपडेट हाती आली आहे सतीश वाघ यांच्या हत्येची सुपारी त्यांच्याच पत्नीनं दिल्याची माहिती समोर आली आहे या हत्या प्रकरणी पोलिसांच्या गुन्हे शाखेनं वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या धक्कादायक माहितीनं राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे सतीश वाघ हत्या प्रकरणी एक नवा ट्विस्ट आता समोर आलाय वाघ यांच्या हत्या प्रकरणामधील मुख्य सूत्रधार अखेर सापडलेला आहे सतीश वाघ यांची पत्नीच हत्येची मुख्य सूत्रधार निघाली आहे पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं या गुन्ह्याची उकल केली आहे सतीश वाघ यांच्या हत्येचा गुण उलगडल्यामुळं आता एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा मास्टर माइंड असलेला सतीश वाघ यांच्या पत्नीला देखील अटक केली आहे आज न्यायालयामध्ये तिला दाखल करण्यात येणार आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे हडपसर पोलीस स्टेशन अंतर्गत सतीश वाघ यांचं किडनॅपिंग होऊन नंतर त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेमार्फत मार्फत संबंधित जे ते आरोपी होते त्यापैकी चार आरोपींना पहिल्या दिवशी अटक करण्यात आली होती आणि नंतर एका फरार आरोपीला सुद्धा पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातनं अटक करण्यात आली होती या पाचही आरोपींचं इंटरोगेशन पोलिस कस्टडीमध्ये झालेलं होतं त्याच्या अनुषंगाने बरेचसे पुरावे हे पहिल्या दहा दिवसांमध्ये तपासामध्ये पोलिसांनी गोळा केलेले होते त्या केलेल्या पुरावे जे गोळा केले होते त्या पुरावे गोळा केलेल्या त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे सतीश वाघ यांची पत्नी यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तर ज्या विचारले आणि त्यांचं जस क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे कारण या मर्डरच्या मागे आणि किडनॅपिंगच्या मागे जे दिसून येतं त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे ते एक कारण आहे त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली आर्थिक व्यवहार सुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आतापर्यंत निष्पन्न झालेलं आहे त्याचा सुद्धा पुढे आता तपास आम्ही करू आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचे सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी कबुली सुद्धा त्यांच्या जबाब आता दिलेली आहे जे काही पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम आता पोलिस दलातर्फे चालू आहे अक्षय जवळकर जवळजवळ जवर्क पंधरा वर्ष हा त्यांच्या इथे भाडेकरू म्हणून राहिलेला आहे आई वडिलांसोबत तो तिथे या यांच्या इथे भाड्याने रूम घेतलेली होती आणि त्या ठिकाणी दोन हजार एक दोन दोन ते दोन हजार सोळा दरम्यान त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी फुरसुंगी या ठिकाणी होत दोन हजार सोळा साली त्यांनी घर सोडलेलं होतं आणि त्याच्यानंतर चारशे पाचशे मीटर वरती अजून एक भाड्या खोलीमध्ये सध्या त्याचं कुटुंब राहत होतं आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये जवळजवळ पाच लाखाच्या आसपासची जी अमाऊंट आहे ती अक्षय जवळकर यांनी जे मारेकरी आहेत चार त्यांना देण्याचं कबूल केलं होतं त्यातले काही ऍडव्हान्स स्वरूपात त्यांनी दिले होते त्यातली काही अमाऊंट पोलिसांनी तपासामध्ये आता रिकवर सुद्धा केलेली आहे जप्त केलेली आहे आणि ही जी काही अमाऊंट आहे ही प्रामुख्याने अक्षय जवळकर यांनीच दिलेली आतापर्यंत ही अमाऊंट मध्ये देण्यामध्ये पत्नीकडनं त्यांच्या ट्रान्सफरचं तसे पुरावे अजून आलेले नाही आहेत पुढे तपास आता पीसीआर घेतल्यावरती होते नाही जसं मी सुरुवातीला सांगितलं की प्रामुख्याने संपूर्ण कटामध्ये प्लॅनिंग मध्ये आणि हे ठरवण्यामध्ये त्यांचा सहभाग असल्याचं जे पुरावे पोलिसांनी पहिल्या दहा दिवसांमध्ये गोळा केलेल्या होते त्याच्या अनुषंगाने आम्ही काल क्रॉस क्वेश्चनिंग महिलेचा केल्यानंतर त्यांनी सुद्धा त्याच्या कटामध्ये त्यांचा सहभाग असल्याचे कबूल केलेला आहे नाही आतापर्यंत ह्यातले जे पहिल्या दिवशी जे आपल्या तपासात जी माहिती आणि एफआयआर मध्ये जी माहिती आली होती की चार लोकांनी उसरून गेले त्या चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्याच्यानंतर याच्यातले जे जो मूळ कटात ज्यांनी सहभाग प्लॅनिंग केलं होतं त्या अक्षय जवळकरला पण घेतलेलं आहे आणि आता या महिलेला ताब्यात घेतलेल्या असे सहा आरोपी अटक झालेत अजून अतिरिक्त आरोपी निष्पन्न शक्यता कमी आहे तरी पण आम्ही तपास करत आहोत आता तसं म्हणायला वाव आहे मी आतापर्यंत तपास आपण करतोय पण आता पहिली प्राथमिक माहिती जी तपासात निष्पन्न झालेली आहे मागच्या दहा पंधरा दिवसापासून त्याच्या घटनेच्या आधी याचा प्लॅनिंगचं दिसून येत आहे तसं तरी अजून काही निष्पन्न झालेलं नाही